श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सनातन धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची आणि दान करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत, जे व्यक्तीसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. यासोबतच बुध आणि सूर्यदेव यांच्या राशी बदलणार आहेत. अशा परिस्थितीत त्याचा परिणाम सर्व 12 राशींच्या लोकांवर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारे दिसून येईल. माघ पौर्णिमा 2025चे विशेष महत्त्व आहे, जी यावर्षी 12 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्य आणि बुध ग्रहांच्या परिवर्तनामुळे मेष, वृषभ आणि मकर राशीच्या लोकांना विशेष लाभ होतील. तुम्हाला करिअर, संपत्ती, आदर आणि कौटुंबिक आनंद मिळेल. दान, स्नान आणि पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य आपले वाढेल. तर मित्रांनो, माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या राशींना शुभफळ मिळणार आहे ते जाणून घेऊया. 3 राशीच्या लोकांचे भाग्य बदलेल. खरं तर यावर्षी माघ महिन्याची पौर्णिमा 12 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ योगायोग देखील निर्माण होत आहेत. सूर्य आणि बुध देखील त्यांच्या राशी बदलतील, ज्याचा राशीवर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होईल. पण 3 राशी अशा आहेत ज्यांचे नशीब बदलू शकते. मेष, वृषभ आणि मकर राशीच्या लोकांवर भगवान बुद्धांचे विशेष आशीर्वाद राहतील. मेष रास. मेष राशीच्या लोकांना अनेक फायदे मिळणार आहेत. हा काळ आनंद घेऊन येईल. कुटुंबासह मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता देखील आहे. करिअरच्या क्षेत्रात उद्भवणाऱ्या समस्या सोडवल्या जातील. दुसरी रास आहे ती वृषभ रास. वृषभ राशीखाली जन्मलेल्या लोकांना खूप फायदा होईल आणि त्यांचा व्यवसाय वाढेल. आरोग्याशी संबंधित समस्या आपल्या दूर होतील. नोकरीचा शोध पूर्ण होईल आणि धार्मिक कार्यात आपला रस वाढेल. तिसरी रास आहे ती मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी माघ महिन्यातील पौर्णिमा खूप फायदेशीर ठरेल. कुटुंब आणि समाजात तुमचा दर्जा वाढेल. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला फायदा होईल. तुम्ही परदेश दौऱ्यावर जाऊ शकता. वैवाहिक जीवनात आपल्या गोडवा वाढेल. अशा प्रकारे माघ पौर्णिमेला या 3 राशींना फायदा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.